नमस्कार, मी अमिता, तुम्ही पाहत आहात E6TV Marathi. महत्वाची बातमी समोर येत आहे. नाशिकच्या तपोवनमध्ये वृक्षतोडीला सुरुवात झाली आहे. नवीन STP प्लांटसाठी 300 झाडांची कत्तल करण्यात आली आहे. पर्यावरण प्रेमींचा विरोध डावलूनही वृक्षतोड करण्यात येत आहे. मागच्या अनेक दिवसांपासून या वृक्षतोडीला पर्यावरण प्रेमी विरोध करत आहेत, पण सरकारने आजपासून ही वृक्षतोड सुरू केली आहे. त्यामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. 2027 साली नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. यासाठी देशभरात लाखो साधू संत आणि भाविक नाशिकमध्ये एकवट येतील. या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तपोवनमध्ये Sadhugram बांधण्याची योजना आहे. या साधुग्रामासाठी तपोवनमधील जवळपास 1800 झाडं तोडावी लागणार आहेत. पर्यावरण प्रेमींच्या या वृक्षतोडीला विरोध आहे, पण सरकार आपल्या निर्णयावर ठाम आहे. प्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde यांनी तपोवनाला भेट देऊन वृक्षतोडीला विरोध केला होता. या मुद्द्यावर ते Manse अध्यक्ष Raj Thackeray यांना सुद्धा भेटले. साधुग्रामच्या 1800 झाडांचा प्रश्न अनुत्तरित असताना STP प्लांटसाठी झाडांची कत्तल केल्याचा पर्यावरण प्रेमींचा आरोप आहे. आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने शहरात नवीन STP plant उभारण्यात येणार आहे. याच प्रकल्पासाठी झाडाची कत्तल केल्याचा आरोप आहे. तर 440 झाडांना तोडण्याची रीतसर परवानगी असल्याचं पालिका प्रशासनाचा दावा आहे. TapoVan परिसरातील उभारला जाणारा नवीन STP plant वादात सापडला आहे. तपोवनातील साधुग्रामसाठी TDR द्वारे भूसंपादनास शेतकऱ्यांचा ठाम विरोध आहे. तर बाजारभावानुसार फक्त रोखीने मोबदला देण्याची जगात्मक मालिक आणि शेतकऱ्यांची मागणी आहे. महापालिकेच्या 50% TDR आणि 50% रोख रक्कमचे प्रस्ताव शेतकऱ्यांनी धुडकावला आहे. आरक्षण 377 एकरांवरून 1200 एकरापर्यंत वाढवल्याची शेतकऱ्यांची तीव्र विरोध आहे. महापालिका आयुक्त Manisha Khatri यांच्याकडून वाघाटीचे आश्वासन आहे.